बबलू दादा फैरा पण मीच करून दिला या टायमाचा. मथुरच्या रूपामध्ये थोडा मथुर सारखा दिसत होता.
दिसतोय.
मथुरच्या आशीर्वादाने आज आम्हाला नक्कीच वाटतं का मथुरच्या रूपामध्ये अजून एक मथुर आमच्या दावणीला येईल.
आणि थोडेसे गुण
दिसतात त्याला याचे का मथुरमध्ये पळण्यासारखं. याच्या पैशाने मी त्याला जी रक्कम दिली त्याने त्या पैशाने अजून एक वासरू आणि एका गरीब शेतकऱ्याचा वासरू आहे, त्याने खूप विश्वास ठेवून मला दिलेला आहे.
वाटतोय घेतलेला आहे.
दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
दादा, आज तुमच्या दावणीला नवीन वासरू आलेलं आहे कॉकटेल, आणि आज मला वाटतं उसरण्याच्या मैदानामध्ये कॉकटेलची चर्चा पण झाली, पहिला गुलाल पण झाला, तुम्हाला अभिनंदन.
<laughs>
वासराची माहिती द्या ना.
धन्यवाद धन्यवाद. हा राजू शेठ साळवे, भीमनगर जालन्यातील आहे, माझे मित्र आहेत आणि एकदम घरगुती संबंध आहेत. हा त्यांनी आठ महिन्याचा घेतला होता. तिथून ह्याचे फोटो वगैरे मला पाठवायचा. तर खूप दिवसापासून त्याला बोलायचं वासरू द्यायचं आहे का, द्यायचं आहे का, द्यायचं आहे का. पटामध्ये चांगला पळायला लागला तर थोडासा मस मथुरच्या रूपामध्ये थोडा मथुरसारखा दिसत होता.
दिसतोय.
तर मी बोललो वासरू मला भाऊ द्यायचा असेल तर मला सांगा, कॉल करा, वासरू मी घेईल. मग थोडा पळताना पण बघितला, त्याला आवडला मला. मग आज चांगल्यापैकी खरेदी करून त्या मुंबईमध्ये आपल्या दावणीला आणला.
आज गुलाल झाला, खरेदीविषयी सांगाल का? म्हणजे काही
खरेदीचं असं काहीच नाही, पण हा दुसरा गुलाल आहे मुंबईमध्ये. पहिली प तीन शर्यती झाल्या मुंबईला. सगळ्यात आधी हा बाहेर गे म्हणजे सुट्टी नाही व्यवस्थित केली पिसर्व्याच्या मैदानात, तेव्हा आपली पहिलीच गाडी पडली होती. <clears throat> त्याच्यानंतर उसाटण्याला जमून शर्यत केली होती, तेव्हा आतून टाकला होता डावा खांदा, आज उजवा खांदा पब्लिकने टाकला होता आणि एकदम प्रेमापोटी चांगली शर्यत झाली. दोन्ही नंदी दोन्ही पण गाड्या आपल्याच होत्या. ए गप.
काय बोलाल? मथुरचा आशीर्वाद तुमच्या दावणीला जो पण वासरू येतंय किंवा काही त्याचा आशीर्वाद घेऊन वासरं गुलालामध्ये येतात म्हणजे अशी.
हा, तर आज मथुरच्या आशीर्वादाने आज आम्हाला नक्कीच वाटतं का मथुरच्या रूपामध्ये अजून एक मथुर आमच्या दावणीला येईल अशी आम्ही आशा बाळगतो. म्हणून जेव्हा जेव्हा मथुरच्या रूपामध्ये एखादा वासरू दिसतो आज कॉकटेल सारखा, तर आम्ही घ्यायचा प्रयत्न करू, चांगला पळत असेल तर, आणि घेऊया. आणि जसं मथुरवर माया लावली, मेहनत केली, तशीच बाकी वासरांवर करूया आपण.
मथुरचे चाहते आहेत ना, राहुल दादांच्या दावणीला नवीन खरेदी यावा. जसं आता मथुर आता आपला थोडासा एक कुठेतरी आपल्या थांबण्याच्या यावं जाणार आहे अजून काही वर्षानंतर, तर तुमचं नाव असं टिकून राहावा असं त्यांना वाटतंय.
हा, जेवढी फॅन फॅमिली कुटुंब आहे त्यांना वाटतंच ना का ज्याचे फॅन आहेत त्याच्या दावणीला चांगला नंदी घडावा, चांगला नंदी यावा. कारण की ते सुद्धा फॅन असतात, ते सुद्धा जेव्हा मैदानामध्ये मथुर जातो तेव्हा त्यांची पण ते जेवढा आशीर्वाद असतो तो नेहमीच आपल्या मथुरच्या पाठीशी, माझ्या पाठीशी ठेवत असतात. त्यांच्याच आशीर्वादाने आज आपण जिथे ज्या मैदानात जातो तिथे गुलालामध्ये राहतोय.
अ, मला वाटतं मागं जे आपला मैदान झाला अ, वडकीचा, अ, खूप सारी चर्चा मथुरची झाली कुठेतरी. आता तुम्ही पण बघितलं काय रडत होती मुलं, एक आनंदाचा अश्रू. आता मग हा वासरू आहे तर लवकरच म्हणजे लोकांना पण बघायला आवडेल मथुर सोबत.
हो, लवकरच. लहान आहे अजून, अं, अजून अं, सोळा अठरा महिन्याचा वासरू आहे. सेम टू सेम थोडा मथुरसारखा आपल्याला दिसतोय आणि थोडेसे गुण दिसतात याला याचे, अं, का मथुरमध्ये पळण्यासारखा वाटतोय. आज दोन्ही खांदी पब्लिकने पळतोय, त्याच्यामुळे आनंद वाटतोय का काहीतरी पुढच्या भविष्यामध्ये आपल्या दावणीचं नाव टिकवेल आणि ठेवेल.
आणि तुम्ही वासरूचा हा नाव कॉकटेल आहे, हा तुम्ही ठेवला आहे का पहिलेच ठेवलेला?
आधीपासून एक हजार एक नंबर टाकायचा, याच्या आधी पण त्यांनी घेतला होता तेव्हाच अं, एक हजार एक नंबर याच्यावर टाकायचा.
म्हणजे तुम्हाला विकायच्या आधी त्या जे दादा त्यांच्याकडे होता त्यांच्याकडे ते एक हजार एक टाकायचं आहे.
हो, ते राजू भाऊ आहेत जालन्याचे, ते या एक हजार एक नंबर टाकायचा याच्यावरती.
कुठेतरी त्यांना पण विश्वास होता की हा दा-
नाही, ते एकदम कट्टर फॅन आहेत आपल्या मथुरचे आणि माझे, त्याच्यामुळे अजून त्यांनी आता याच्या पैशाने मी त्याला जी रक्कम दिली त्यांनी त्या पैशाने अजून एक वासरू घेतलेला आहे आणि त्यांचे सुद्धा आभार व्यक्त करतो, त्यांनी मला म- अं, नंदी दिला त्यांचा.
अ, नक्कीच ना. आता मी एक अ, थोडासा वेगळ्या मुद्दे येतो, आपला बाजी सर्वांना आता एक अ, या लागले बाजी कसा आहे,
बाजी आहे, बरं आहे आता. आता सध्या तरी त्याच्यावर ट्रीटमेंट चालू आहे सगळ्या गोष्टीची, प्रयत्न तर चालू आहेत ना, प्रयत्न आम्ही चालू ठेवणार शेवटपर्यंत, शेवटच्या श्वासापर्यंत, का लवकरात लवकर बरा कसा होईल त्यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत.
कारण कसं असतो ना, तुमच्या दावणीची जी पण बैला मैदानामध्ये लोकांनी बघितलेली आहेत त्यांना बघायचं आहेत लोकांना.
आता आम्ही तर <laughs> बघा बघण्यासाठीच नवीन नवीन खरेदी करत असतो रेग्युलर, त्या कोणता तरी नंदी चांगला पळेल आणि त्यांना सुद्धा एक फॅन फॅमिली म्हणून एकत्र बाकीचे नंदी आपल्या दावणीचे त्या पलताना दिसतील. ए गप.
अ, पुसेगावचं मैदान येतोय, सर्वांना आतुरता आहे तुम्हाला बघायची आणि तिथं पलताना मथुरला बघायची.
नक्कीच मथुर पळेल अह, येणाऱ्या अ, दोन दिवसांनी, फक्त उद्याचा दिवस आहे. अ, परवा मथुर आणि मी सुद्धा त्या मैदानाला जमला तर येईल, कारण की सध्या थोडे आमच्या मंदिरामध्ये पण पूजा चालू आहेत दरवर्षाप्रमाणे.
आणि उपवास अजून किती दिवसाचा बाकी राहिलाय?
आता वीस दिवस राहिलेत शेवटचे.
काय बोलाल, उपवासानंतर काय बदल आला आयुष्यामध्ये?
उपवासानंतर खूप काही बदल आला. अ, जेवढे संकट होते ते कोणत्या तरी स्वरूपात देवाच्या आशीर्वादाने ते टाळले गेले आणि सगळ्यात माझी फॅमिली सुख शांती समृद्धीमध्ये आम्ही आयुष्य जगतोय आणि खूप आनंद वाटतोय. आज स्वामींचा माझ्यावर भरपूर आशीर्वाद आहे.
अ, मागं पण मी तुमची वडकीला एक छोटीशी मुलाखत घेतली. अ, उपवासामध्ये तुम्ही महेश दादांचा आणि बबलू दादांचं नाव घेतला आणि कुठेतरी त्या उपवासामध्ये आता तुम्हाला पण आम्ही बघतो.
हो, बबलूदादा वगैरे हे सगळे आपले कुटुंब आहेत. महेश दादा असेल, बबलूदादा असेल, हे आपले कुटुंबातील सदस्य आहेत आणि आमचे मोठे भाऊ आहेत. त्याच्यामुळे यांचा नेहमीच आपला एक ग्रुप आहे आणि भावासारखे संबंध असल्यामुळे नेहमी नेहमी उल्लेख करत असतो आणि त्यांच्यावर सुद्धा माझा अतिशय प्रेम आहे.
अ, आता पाच सहा महिन्यापूर्वी ना मागच्या सीझनला चर्चा झाली होती जो आपला बबलू दादांचा हरण्या, कारण बबलू दादा पण आता म्हटले मुलाखतीमध्ये आणि मथुर हा एखादा फेरा किंवा एखादी गाडी तरी म्हणजे पलावी, तर बबलू दादांनी सांगितले की लवकरच मुंबईला ही गाडी पळणार आहे.
ते काय घरचा विषय आहे, कधी बबलूदादा बोलेल तेव्हा पळेल. बबलूदादाने सांगायचं आणि सोडून घेऊन जायचं आपला मथुर. बबलूदादा फेरा पण मीच करून दिलाय या टायमाचा, म्हणजे माझ्या आवडीने मी करून दिलाय बबलूदादा पायरा प परवाची याचा, कारण की त्यांच्याकडून गेल्या टायमाला आपला हरण्यासुद्धा एक नंबर केला होता आणि <clears throat> आपल्या जो शर्यती क्षेत्रातील पंढरी आहे आपला शर्यती क्षेत्राचा येणाऱ्या परवाच्या दिवशी जो मैदान आहे त्या मैदानामध्ये गेल्या वर्षी सुद्धा एक नंबर केला होता आणि यंदाही शुभेच्छा देतोय हरण्याला का त्यांनी सुद्धा एक नंबर करावा पुसेगावचा.
म्हणजे आत
आणि पुसेगावचा प्रत्येकाचा स्वप्न असतो. ऑलरेडी बबलूदादाचा स्वप्न पूर्ण झालेलं आहे आणि त्यांनी रेकॉर्ड ब्रेक असा तिथे याच्या म्हणजे जर गेल्या वर्षी केला आहे याच्या पुढे पण करावा, यंदाही करावा, त्याच्या पुढे पण करावा, असा त्याच्या नंदीने आपल्या हरण्याने दरवर्षाप्रमाणे याही वर्षी तिथे गुलाल घ्यावा हीच त्यांना शुभेच्छा देतो.
अ, कुठेतरी आपले जे मथुर फॅन्स आहेत त्यांना सुद्धा मथुरने एक नंबर करावा असं वाटतंय.
सगळ्यांचा आशीर्वाद आहे, प्रेम आहे. गुलालात राहिलो तरी खुशी आहे, आनंद आहे. कधी मथुरने नाराज नाही केला. जेव्हा जेव्हा पराभव झाल्यात त्याचा उत्तर पूर्ण ताकदीनेच दिलेला आहे. याच्या पा आधी पण मी यूट्यूबच्या इन्स्टाच्या माध्यमातून बोलायचो का <clears throat> त्याच ताकदीने आम्ही लवकरात लवकर उतरू आणि उतरून दाखवलं, एक नंबरसुद्धा केलं. आनंद आहे, गर्वसुद्धा आहे आपल्या मथुरवर आपल्याला, कारण की जेव्हा पडता काल येतो पण तो पडता काल पुसून टाकतो.
आणि मला वाटतं मथुरला भरपूर सारी गुलाला वरची तीन फेऱ्यांची मिळालेली आहेत, पण कधीच मथुरच्या तुम्ही बॅनरवर किंवा अंगावर हिंद केसरी असं नाव नाही टाकलं.
असा काही विषय नाही आहे. हिंद केसरी जे मानाचे किताब होते ते ट्रिपल हिंद केसरी, महाराष्ट्र केसरी, भारत केसरी, ते जग जाहीर आहे. ते आपण नाव टाकल्याने काय त्यातून कळून नाही येत का हा हिंद केसरी आहे म्हणून, हे जगाला माहीत आहे, जगाने बघितलेलं आहे. आता सोशल मीडिया फास्ट आहे, सोशल मीडियाच्या मार्फत, यूट्यूबच्या माध्यमातून, लाईव्हच्या माध्यमातून या सगळ्या नंदींचे जे जे नंबर केलेले असतात ते प्रत्येक फॅन फॅमिली आणि शर्यती क्षेत्रातील बैलगाडा मालक असतील, चालक असतील, फॅन फॅमिली कुटुंब असेल, शेतकरी वर्ग असेल, प्रत्येकाला माहिती असतो.
अ, जाता आता शेवटचा प्रश्न घेतो, जास्त वेळ नाही घेत, तुम्हाला पण जायचे. वासरू गोरीने तुमच्या जवळ येतं जसं मथुर येतं तसं.
हा वासरू गुण वाटतात मला मथुरसारखे, म्हणून त्याला घेतलाय मी. आणि एका गरीब शेतकऱ्याचा वासरू आहे, त्याने खूप विश्वास ठेवून मला दिलेला आहे. मी पुन्हा एकदा त्यांचे आभार क- व्यक्त करतो. जसा मथुरचे जेव्हा जे आपले दावडीवाले आहेत त्यांनी मला मथुर दिला होता, त्यांचेसुद्धा मी आजसुद्धा आजही सुद्धा आभार व्यक्त करतो, कारण की त्यांनी मला मथुर दिला नसता तर आज माझा महाराष्ट्रामध्ये नाव नसता झाला. त्यांचेसुद्धा आभार व्यक्त करतो.
चालेल, धन्यवाद.